आंबळे बघा किती भारी दिसतात आता.
जिवंत मासे आहेत अजून, शिंगट्या आता जितक्यातच आल्यात बघा, पाटी फुल भरून. आता आहे ना नदीवरती आलोय. आजच्याला ना आंबळ्याचं जाळ घेऊन आलोय. इकडं बघा पाटी आहे आणि आंबळ्याचं जाळ आहे आणि रॉड पण आणलाय संग. तर थोड्या वेळ इथं बघणार आहे, एखादे मरळ भेटले तरच तुम्हाला दाखवतोय, नाहीतर तिकडं वरती जाणार आहे आंबळ्याचं जाळ घेऊन. आणि बघू आजच्याला आंबळ्या भेटतात का नाही. मागच्या वेळेस ना आंबळे तर भेटलेल्या, पण विकायला काय गेलो नाही. आजच्याला ना विकायसाठी पकडायच्यात, बघू भेटतात का नाही आज. आता ना टूप झाले फुगून इकडं बघा. आणि आता ना आंबळ्याचं जाळं लावायचंय. हे आंबळ्याचं जाळ आहे, वीजचा मार आहे आणि एक दुसरं जाळं आणलंय. दोनच जाळे घेऊन आलोय. आता उतरतोय पाण्यामध्ये.
आता उतरल्यात पाण्यामध्ये आणि इथंच असं सोडणार आहे आंबळ्याचं जाळं. आता बघू किती मासे भेटतात त्याला. आता आंबळ्याचं जाळं काढून घेतात. आल्यात आता कडला, जाळं पण काढून घेऊन आल्यात. सापडले मासे का नाही?
थोडे सापडलं आंबळ्या अनभर पाठी. हा ह्याच्यामध्ये ना जाळ्यातच काढून आणलं त्या एका साईडला, ते फक्त ना काढून घ्यायच्यात पाठीमध्ये. मासे काही जास्त लागले नाही, आम्हाला वाटलेलं आंबळे लागतील, पण आंबळे ना थोडेच लागलेत. तर आता दुसऱ्या बाजूला जायचंय. इथून सुद्धा तुम्हाला दाखवतो आता इकडं बघा, तरी सुद्धा ना बऱ्याचशा लागल्यात म्हणायला. लमदोर पण संग ठेवतोय, कारण तर एखादी मरळ भेटती काय वेळेस. तर आता आहे ना दुसऱ्या बाजूला चाललोय, तरी सुद्धा बघा इतके भेटल्यात. आणि अजून एखाद्या वेळेस असते ना त्याच्यामध्ये, आहेत ना अजून.
आहे ना.
आता आहे ना आंब्याच्या पुलाच्या वरच्या बाजूला होतो, आता आहे ना तिकडं खालच्या बाजूला चाललोय. त्या साईडला लावणार आहे जाळं परत एकदा, आणि मग तिकडं बघू किती भेटतात, नाही तर मग तिथून सुद्धा दुसऱ्या बाजूला जायचंय. आजच्या लय रविवार आणि रविवारच्या आहे ना मासे तर पायानच. तर चाललो आता तिकडे जाऊ पहिलं. तर आता चाललोय दुसऱ्या बाजूला. हे असं वजं घेतलंय आम्ही आणि आता गाडी पैसे जाऊ पहिलं तर त्या साईडला, मग गाडी घेऊन ये ना तिकडं खाली जायचंय आणि तिकडं जाऊन दाखवते तुम्हाला. असं फिरायला लागतंय आजच्याला, तर मासे भेटत नाही आज.
दुसऱ्या साईडला आलोय आणि इथं जाळं पण सोडलंय त्यांनी. या साईडला आंबळ्यांचं जाळं. पुलाच्या खालच्या साईडला आलोय.
जाळ झालाय आता काढून. तर किती आंबळे आहेत ते बघू.
भेटल्यात थोड्या. आता दुसऱ्या बाजूला जाऊ, तिकडं वरच्या बाजूला. चला तिकडं जाऊ आणि जाळीतले आंबळे काढू थोडेसे. आता आहे ना दुसऱ्या बाजूला आलोय आणि इथं जे ना त्या जाळ्यातले आंबळे घ्यायच्यात काढून. इकडं रोहिदास आणि शालू पण आल्यात आता. त्यांनी दुसऱ्या बाजूला जाळे लावलेले आहेत, पण त्यांना सुद्धा आहे ना मासे काय भेटले नाही. आता ह्याच साईडला आल्यात ते पण. आणि इकडं बघणारे आता जाळं सुद्धा आहे ना लावायचं, त्यांनी सुद्धा आहे ना जाळं आणले, चार बोटीचं जाळं आणले आणि आंबळ्याचं पण लावू आणि ते पण लावू. आता बघू भेटते ना एखाद्या वेळेस मासे थोडेफार तरी मार्केटला जाय पुरते. आता ना ज्या सकाळी पकडल्यात ना त्याच्यावरती आहे ना पाणी मारून घेते, कारण तरी ना ऊन जास्त पडतंय आणि त्याच्यामुळे ना लगेच सुकतात. दाखव बरं किती आहेत त्या. थोड्याच आहेत ना पहिले पकडलेल्या, आता ह्या जाळ्यामध्ये आणलं, आता त्या घ्यायच्यात काढून.
हा
इकडे ठेव जाळे. बाजूला लागल्यात आंबळ्या, पण लय लागल्यात, तुम्हाला दाखवतो आता. मोठी साईज आहे ना,
हा मोठे आहे.
पलटी करा ते डायरेक्ट जाळ, कारण तर खालीच आहेत पण लय लागल्यात त्या. बघा तिकडे दिसतच असेल तुम्हाला,
इथं एका जागेवरती किती आहे ना. पहिली जांभळी मी तोडूनच काढली.
लय येत नाही इथं.
हा एका जागेवरती बघा ना किती आहे.
तिकडं इतकं जाळ बघा, त्याला काय लागले नव्हते आंबळ्या, पण शेवटला बघा किती लागल्यात. एकाच बाजूला लागतात काहीच ठिकाणी त्या पण. आणि अशाच लागल्या ना पूर्ण जाळ्यामध्ये तर लय डायरेक्ट फुल पाटी भरणार आहे, पण तसे काही लागत नाही. बघा त्यांचे ना टोळे असते, ते जर टोळे सापडले ना आंबळ्यांचे की लय लागतात मग. पूर्ण आता घ्यायच्यात काढून, तुम्हाला दाखवतो आता किती होतात त्या. सगळे ना मोठी साईज आहे आंबळीची.
जाळ्यातले आंबळे झाल्यात आता काढून. परत एकदा आहे ना इथं लावणार आहे मी जाळं, इथं समोरच एवढ्या जागेमध्ये. आणि थोडे ना उशारानेच काढणार आहे ते जाळं, मग बघू किती लागतात आंबळे. आणि तोपर्यंत आहे ना जाळ पण दुसऱ्या बाजूला लावायचंय. चार बोटीचं जाळ आणलंय रॉयदासनी. वारं आहे ना नेमकाच लय सुटलंय आता. वारं कमी झाल्याशिवाय ना मासे काय भेटायचे नाही. वारं कमी झालं तर मग मासे भेटतील.
चूल पेटून घेते आता, कारण की भात करायचं आहे. कशी तरी पेटवली असती. तांदूळ आणल्यात, एक किलो आहे, त्यातले निम्मेच घेणार आहे मी. एवढे बस होतील. घे शालू तू ना. या साईडला भात शिजतोय तोपर्यंत मी इथं आंबळे आहे त्या घेते साफ करायला. इतके घेतलेत आंबळे, आता साफ करून घेऊन येते. तिथनं जवळच पाणी आहे, त्या साईडला गेल्यात आंबळ्याचं जाळ काढायला.
मासे साफ करून घेते आता ताई.
आंबळ्याला जास्त साफ करायला नाही लागत, नुसतं असा हातावरती चोळला ना लगेच खवले निघतात त्याच्या. या अशा आंबळ्या झाल्यात आता साफ करून. भात पण झालाय, आता उतारून घेते.
डब्यामध्ये काढून घेते भात. टोमॅटो कापून घेते आता. कांदा कापून घेते.
पातेला तापत ठेवलंय आता. आता कालवण बनवायचं आहे.
पातेला तापलाय तर तेल ओतून घेते. मिरची टाकते. कांदा पण टाकून घेते लगेच. कांदा मिरची शिजली मस्त. टोमॅटो टाकून घेते. हे मसाले घेते टाकून. थोडं पाणी ओतून घेते. मासे घेते टाकून आता. आंबळे बघा किती भारी दिसतात आता. मीठ टाकून घेते आता.
त्यांना जाळं पण आणलंय काढून मी. याच्यामध्ये सुद्धा आहे ना आंबळे लागल्यात, पण जास्त नाही, थोडे लागल्यात, त्या सुद्धा आहे ना काढून घ्यायच्यात. आणि इकडे आहे ना आता कालवण पण शिजत घातलंय, आता होणार आहे इतक्यातच. उकळे तर आले कालवणाला आणि भूक सुद्धा लागले बरीचशी. आता जेवण पण घ्यायचंय. त्याच्यानंतर आहे ना ह्याच्यामधल्या आंबळ्या घ्यायच्यात काढून अजून. रोहिदास आहे ना तिकडं जाळी लावायला गेलाय त्या साईडला. आता बघू त्याला मासे भेटतात का नाही. वारं तर आहे ना कमी होत नाही आता, लय वारं सुटलेलं जे अजून सुद्धा, आणि अशा वाऱ्यामध्ये ना मासे भेटत नाही मग.
कालवण उतारून घेते आता.
आता आहे ना जेवण घ्यायचंय, भूक पण लय लागली. रोहिदास आहे ना त्या साईडला गेलाय जाळी लावायला, तो आहे ना नंतरून जेवणार आहे. आता आम्ही जेवण घेतोय तोपर्यंत.
ताट पण आलंय आता वाढून. आंबळ्यांचं कालवण आहे. या ज्यावेळेला आता आहे ना आम्ही जेवण घेतोय. आणि आता आहे ना ह्याच्यामधले ना मासे घ्यायचेत काढून, थोडे मासे आहेत आंबळे आहेत आणि ते घ्यायचेत काढून इतक्यातच. पिंकी आणि शालू. ह्याच्यामध्ये ना जास्त काय आंबळे लागले नाही, थोडेच आहेत ते आता घेतात काढून दोघे जणी परत एकदा.
टोक मासा आहे यो. दात बघा त्याचे कसे आहे. मासे झाल्यात आता काढून. हे इतके भेटल्यात मासे.
जाळ्यातले ना सगळे मासे पण झालेत काढून. आणि शेवटी असं तर वाटतंय की मार्केटला ना जायला जमायचं नाही. आता बघू रोहिदासला किती मासे भेटतात. तो त्या साईडला गेलाय, तो आल्याच्या नंतर आहे ना मगच कळन मार्केटला जायला जमतंय का नाही. हे जाळ आहे ना मी तीन ते चार वेळा लावलंय सकाळपासून, पण मासे काय भेटले नाही. कालवण बनवून खाले फक्त. आणि असं वाटतंय मार्केटला जायला नाही जमायचं. आता आहे ना रोहिदास पण आलाय इकडं आणि बघू आता त्याला किती मासे भेटलेत. चला तिथं जाऊन तुम्हाला दाखवतोय.
इतके मासे सापडले.
सगळे खवले आहेत ना, दुसरा वेगळा त्याच्यामध्ये नाही.
मारले.
आता ना एकत्र करून घ्यायच्यात. रोहिदासला ना एक गांजो लागणार आहे, तो परत एकदा लावतोय जाळीच्या साईडला, त्याच्यामुळे ना एक गांजा मोकळा करून ठेवतोय. आणि नंतर नंतर बघा मासे भेटलेत आताशे.
आता घरी जाऊन विळा आणि
ना मग
काटा माप घेणार आहे. सगळं सामान राहिलंय ते घरीच तर घेऊन.
हे इतके सापडलेत मासे. तर चाललोय आम्ही पटकेने.
चला आता पटकन जायचंय मार्केटला.
आजच्या माशांना ना लय मेहनत लागली आणि त्याच्यानंतर आलोय आता मार्केटला. तिकडे पिंकी पण गेली. आता हे इथं मासे आहेत ते घेऊन जातोय मी खाली तिकडं.
मी विचारतो आंबळ्या घ्यायच्या का?
हा हा बघा आता आहे ना मार्केटला येऊन पोहोचलोय आणि मासे घेतल्यात आता वतून इतक्यातच.
आंबळ्या हा
हो, मोठी चिलापी कशी आहे?
घ्यायचं का? फ्राय केलं तर खाणार, भजी केली तर.
दोनशे रुपये द्या ना अर्धा किलो.
हा हा.
आणि बघा तितक्या होत्या आंबळ्या.
बघा एक चिलापी होते ना ते घेतले आता पिंकीने काम. आणि त्या साईडला मरळ बघा किती मोठे, मरळची साईज बघा एकदमच मोठे साईज भेटले त्यांना आजच्याला. आणि तिकडं सुद्धा बरेचसे मासे आहेत. आणि या साईडला सुद्धा आहे ना इकडं शिंगटे आहेत बघा, आणि त्या पलीकडच्या पाठीमध्ये मरळी आहेत आणि त्या साईडला चिलापी आहे. मग आजच्याला गोडवे मासे आहेत बरेचसे. मोठे चिलापी होते ना ते आता पीस बनवून घेतल्यात पिंकीने, हे बघा इथं. आणि एक अजून कापायचे बाकी आहे. मला ना या साईडला शिंगटे दाखवतोय, ते पण एकदम जिवंत आताच आलेले आहेत, जिवंत मासे आहेत अजून. शिंगटे आता जितक्यातच आल्यात बघा, पाटी फुल भरून आहे. आणि त्या साईडला मरळी पण आहेत. मरळची साईज आहे ना बारकी आहे म्हणायला, पण मरळी आहेत. या साईडला बघा परत एकदा ना एक किलो घेतल्यात, दोन बसल्यात एक किलो मध्ये खवले मासे. आज हेच मासे सापडलेत आज आम्हाला. चिलापी थोडी आणि मग खवलेत बाकीचे. मोठे मोठे चिलापे होते दोन, ते संपल्यात मगाशीच. आता वरती थांबते तिकडं आणि मग संपले ना मग त्याच्यानंतर परत एकदा ना तुम्हाला दाखवतोय. आणि मार्केटला गिऱ्हाईक तर बघा फुल मार्केट भरलंय. आणि मासे सुद्धा ना आजच्याला वेगवेगळे आहेत, सगळे ताजे मासे आहेत, शिंगटे आहेत, मरळे, वांबे आणि चिलापे मोठे मोठे, लोळ्या सुद्धा आहेत आजच्याला. आणि दुसरे खवले आहेत मग बाकीचे. मला ना आता वरच्या बाजूने मासे दाखवतोय. या साईडला सुद्धा आहे ना बरेचसे मासे आहेत. इकडं बघा इथं मरळ आहे, इकडं बाकीचे शिंगटे आहेत, मळे आहेत. आणि या साईडला सुद्धा आहे ना चिलापी. आणि या साईडला सुद्धा आहे ना एक मरळ होती, संपली ती बघा पाठीमध्ये दिसतच असेल, थोडी राहिली. आणि पलीकडच्या साईडला सुद्धा आहे ना बरेचसे मासे आहेत.